एवढ्या मोठ्या भगिनी सांगितलं एकनाथ शिंदे साहेब जेव्हापासून झाले त्यांनी निर्णयाचा धडा करावला सर्व निर्णय या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतली आता विचार करा की आता तुम्ही कोण झालात सर्व मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या तुम्ही कोण झालात सर्व आता घरच्याला फाट्यावर टाका बाबू गुरुदेव सांगतात नवऱ्याला या आहे आता मी मुख्यमंत्री बहीण आहे आता मी गावरत नाही असं काही करू नका मुख्यमंत्री महोदयाने आता तुम्हाला महिन्याला किती द्यायला सुरुवात केली पंधराशे रुपये त्या पंधराशे रुपयाच्या बरोबर तुम्हाला पुन्हा काय मिळणार आहे तीन गॅसचे सिलेंडर आणि आता ही योजना किती लोकांना लागू होती घरातल्या फक्त दोन लोकांना लागू होती त्या दोन लाख लोकांना लागू होती आम्ही मुख्यमंत्री महोदयाला बोललो साहेब एका घरात एक, एक सासून दोन सुना आहेत तर भांडून लागतील ना <laughs> तो म्हणून असं नका करू जेवढ्या घरामध्ये महिला आहेत तेवढ्या महिलाला देऊन टाका आता या जेवढ्या घरात महिला आहेत तरी तीन सुना असल्या आणि एक सासू असले तरी चौघीला ही योजना मिळणार आहे त्यामुळे आता एक थोडीशी हुशारी तुम्ही करायची एका परिवारासाठी तीन गॅसचे सिलेंडर मुख्यमंत्र्यांनी घोषित आता तुम्ही माझा ऐका फक्त घोषित झाला की करा आता सासू वेगळी राहते दोन सुना वेगळ्या राहतात राहू नका राहू नका हे hey, तरुण पुढे हसता बा त्याला जरा वेगळं व्हावं वाटतं राहू नका वेगळं फक्त कागदा वेगळं कसं वा सासू वेगळी सुना वेगळ्या मग तुम्हाला गॅस सिलेंडर वाढून भेटतील ना चार जण येत चार जण चार चार ट्रीप बारा गॅस सिलेंडर भेटतील तुम्हाला काय गेलं पंधराशे रुपये गॅस सिलेंडर अजून काय गेलं मुख्यमंत्र्यांनी लेख लाडकी लेख लाडकी तुमच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली मुलीच्या खात्यावर नोंद केली की, की पाच हजार पडतात पंधरा वर्षाची बोलगी झाली तर पोलीच्या खात्यावर एक लाख रुपये पडतात एक लाख रुपये मुख्यमंत्र्यांनी महिलासाठी जाहीर केली लेख लाडकी योजना